This is Channels Television's breaking news.
Bhusawal येथे निळे निशाण संघटनेची तालुका कार्यकारिणीची बैठक संपन्न. बैठकीत ॲडव्होकेट प्रवीण इंगळे यांच्यासह अनेकांनी संघटनेत केला प्रवेश. भुसावळ शासकीय विश्रामगृह येथे दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी निळे निशाण संघटनेची तालुका कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदभाऊ बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महिला जिल्हाध्यक्षा नंदाताई भावटे यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले. प्रसंगी संघटनेच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून ॲडव्होकेट प्रवीण इंगळे तसेच असंख्य महिला वर्ग व तरुण वर्गाने संघटनेत प्रवेश केला. बैठकीच्या यशस्वीतेसाठी भुसावळ तालुका अध्यक्षा निकिताताई भावटे, तालुका उपाध्यक्षा मनीषा लोखंडे, तालुका संपर्क प्रमुख मंदाताई सावडे यांनी परिश्रम घेतले. या बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव निकम, प्राध्यापक प्रकाश मोरे, महेंद्र महाले, सुखदेव सोनोने, माया शंभरकर, बारसकेताई व इतर कार्यकर्ते बैठकीला उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
जर कोणी तुम्हाला विचारलं की निळे निशाणमध्ये प्रवेश केला, तर निळे निशाण म्हणजे काय, कशा करता? आधीच तर आपल्या 1756 संघटना आहे. तर निळे निशाण संघटना हे कुठलं राजकीय संघटन नाही किंवा एक संघटना ज्याला म्हणतो आपण, तर ही संघटना एक माध्यम आहे, समाजाला संघटित करायचं एक माध्यम, समाजाला आपला अधिकार, आपला हक्क, न्याय मिळवून देण्याचं एक माध्यम. या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला समाजाला संघटित करायचं आहे, लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे. जिथं कोणाला अन्याय होत असेल त्या अन्यायाचा प्रतिकार करायचा आहे, ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे, त्यालाच म्हणतात निळे निशाण संघटना. आता काही लोकांनी विचारलं सर की संघटनेचे ध्येय काय, उद्दिष्ट काय? मग मी त्यांना वाटतं की बाबा या संघटनेत जितकेही बसलेले असतील त्यापैकी कोणी इतकं बुद्धिमान नाही की जो उद्दिष्ट ठरवेल, ध्येय ठरवेल. मग नेमकं तरी तुमच्या संघटनेचे ध्येय काय? म्हटलं आमच्या संघटनेचं एकच ध्येय आहे, एकच उद्दिष्ट आहे की जे महापुरुषांनी ज्या गोष्टी करता, ज्या संघर्षाकरता, ज्या लढ्याकरता आपल्या प्राणांची आहुती दिली, त्या उद्देशांची पूर्ती करणं हे आमच्या संघटनेचं काम आहे, हेच आमचं ध्येय आहे आणि हेच आमचं उद्दिष्ट आहे. इतर आमचं कुठलंही उद्दिष्ट नाही. फुले शाहू आंबेडकरांचे विचार त्यांना फॉलो करणं हे आमच्या संघटनेचं उद्दिष्ट आहे, इतर कुठलंही आमचं उद्दिष्ट नाही. आम्हाला काही वेगळं करायचं म्हणजे आम्ही खूप बुद्धिमान झालो, मान्यवर कांशीरामजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापेक्षा बुद्धिमान झालो.
काही लोक समजत असतील, काही वेगळे उद्दिष्ट ठेवून, ध्येय ठेवून ते म्हणत असतील की आमचं असं ध्येय आहे, तसं ध्येय आहे. आमचं काहीच ध्येय नाही, आमचं काहीच उद्दिष्ट नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या मागे चालणं, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणं, सर्वसामान्य माणसाला त्याचा अधिकार, त्याचा हक्क मिळवून देणं हे आमचं उद्देश. म्हणून एक लक्षात घ्या की आज इथं, उद्या तिथं, परवा तिथं, असे 10 ठिकाणी फिरायचे जे लोक काम करतात.